नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात हवा असलेला आणि गेली 10 दिवस पोलिसांना गुंगारा देत बसलेला Nilesh Chavan याला अखेर काल अटक करण्यात आली. अर्थातच 30 मे रोजी तो नेपाळ बॉर्डरवर सापडला. पण या Nilesh Chavan आणि हगवणे कुटुंब यांचं काय कनेक्शन आहे, यांचे काय संबंध आहेत, हे शोधून काढणं अत्यंत गरजेचं आहे. कारण वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात जी निसटलेली कडी होती ती म्हणजे हा Nilesh Chavan. एकतर या कुटुंबातल्या पाचही जणांना अटक करण्यात आली. पहिल्यांदा सासू, पती आणि नणंद, नंतर 7 दिवस फरार राहिलेले अर्थातच सासरा आणि दीर यांना देखील अटक झाली. आता सासू Lata हगवणे, नणंद करिश्मा हगवणे आणि पती शशांक हगवणे यांना येरवडा जेलमध्ये पाठवण्यात आले, कारण की त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली. तर त्यानंतर अटक करण्यात आलेले सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना 3 जून पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. याच दरम्यान Nilesh Chavan जो 21 मे पासून फरार झाला होता, सापडतच नव्हता, तो पुण्यातनं निघाला, कोकणात गेला, कोकणातनं मुंबईला आला, मुंबईतनं बाय रोड दिल्लीला गेला, दिल्लीतून गोरखपूरला गेला, गोरखपूरवरून थेट नेपाळला गेला, काठमांडूत राहिला, तिथून परत नेपाळ बॉर्डर क्रॉस करून भारतात आला आणि बरोबर पोलिसांच्या तावडीत सापडला. पण या Nilesh Chavanला जेव्हा अटक करून काल कोर्टात हजर करण्यात आलं, त्याच वेळी म्हणजेच 31 तारखेला काल त्याला पोलीस कोठडी देण्यात आली 3 जून पर्यंत. म्हणजे आता पोलीस कोठडी 3 जून पर्यंत तिघे जण आहेत, Nilesh Chavan आणि राजेंद्र हगवणे सासरा आणि दीर सुशील हगवणे. आता या तिघांना देखील आज बावधन पोलीस ठाण्यात एकमेकांसमोर चौकशीसाठी आणलं जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकरणातला कालचा दिवस फार महत्वाचा होता. काल नेमकं या Nilesh Chavanला म्हणजे 30 मेला अटक झाली, 31 मेला त्याला पहाटे थेरगावला मेडिकल करण्यात आलं, मग ताबा घेण्यात आला त्याचा, कोर्टात हजर करण्यात आलं आणि काल त्याला त्याच्याच घरी नेण्यात आलं.
या कर्वेनगरमधील सोसायटीमध्ये राहणारा आणि या सोसायटीत राहणारा हा जो कोण औदुंबर पार्क नावाची सोसायटी आहे त्या ठिकाणी हा Nilesh Chavan राहतो. या सोसायटीतल्या त्याच्या घराची झाडाझडती घेण्यासाठी प्रत्यक्ष पोलीस त्याला त्याच्याच घरी घेऊन गेले. यावेळी त्यांच्यासोबत पंच देखील होते. आता त्याच्या घरात का घेऊन गेले त्याला, तर ते फार महत्वाचं आहे, कारण त्या ठिकाणी या सासू Lata हगवणे आणि नणंद karishma हगवणे यांचे मोबाईल सापडले. त्यामुळं आता या दोघींचे मोबाईल त्याच्याकडे कसे, हा जो प्रश्न पडलाय याच प्रश्नावरचं आजचं माझं लाईव्ह आहे, ज्याचं नावच आहे मोबाईल तर सासू नणंदेचे चव्हाणच्या तिजोरीत कसे, Search Warrant का नाही काढलं गेलं. आता पहिल्यांदा घटनाक्रम समजून घेऊयात, मग आपल्या लक्षात येईल की नेमकं मला काय म्हणायचंय. 16 मे रोजी वैष्णवी हगवणे या विवाहितेचा मृत्यू झाला. तिनं आत्महत्या केली का तिची हत्या करण्यात आली याचा अजून गौडबंगाल कळालेलं नाहीये, त्याची उकल झालेली नाहीये. भले ऑटोप्सी रिपोर्ट आलेला असला तरी देखील, आणि तिच्या ज्या काही म्हणजे आपण ज्याला म्हणतो की गळा आवळला गेलेला किंवा दाबला गेलेला आहे, श्वसन नलिकेवर दाब पडलेला आहे किंवा मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांवर दाब पडल्यानं मेंदूला रक्तपुरवठा झाला नाहीये असं मेन्शन जरी असलं, आणि तिच्या शरीरावर 29 व्रण आहेत, त्यामुळं ही नेमकी हत्या आहे की आत्महत्या आहे याचं अजून स्पष्टीकरण झालेलं नाही. पण 16 मेला जेव्हा वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाला त्यावेळी तिच्या घरात नेमकं कोण होतं, तिच्यासोबत कोण होतं? एकतर तिचं बाळ तिच्या सोबतच असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, या वकील हगवणेचे विपुल दुशिंग यांनी सांगितल्यानुसार त्यावेळी घरात कुणीच नव्हतं, मग पोलिसांना बोलावण्यात आलं वगैरे सगळं काही झालं. पण नेमकं यात देखील काहीतरी काळं बैरं वाटतंय, कारण 17 मेला जेव्हा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे तिचा मृतदेह पाहायला औंध रुग्णालयात गेले त्याच वेळी ते पसार झालेले आहेत. आता आपल्या सुनेच त्या ठिकाणी मृतदेह पाहिल्यानंतर त्या ठिकाणी अश्रू ढाळण्याऐवजी कोण पसार होईल का, याचाच अर्थ यामध्ये काहीतरी गौडबंगाल. त्यामुळं 16 तारखेपासूनचा घटनाक्रम लक्षात ठेवूयात आणि या सगळ्या प्रकरणात निलेश चव्हाणचं कनेक्शन काय आहे हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा हा Nilesh Chavan नेमका या प्रकरणाशी कनेक्ट कसा हे समजून घेऊ. आपल्याला आठवत असेल, मोठी सून या राजेंद्र हगवणेची म्हणजे हगवणे कुटुंबाची मयुरी हगवणे हिनं दिलेल्या तक्रारीत असं म्हटलं होतं की ज्या काही कौटुंबिक आमच्या बैठका व्हायच्या, म्हणजे आमच्यात वाद व्हायचे, भांडणं व्हायची, त्या प्रत्येक बैठकीला हा Nilesh Chavan त्या ठिकाणी हजर असायचा आणि आम्ही सुना कशा या ठिकाणी खोट्या आहोत, आमचं कसं चुकतंय आणि त्यांचं कसं बरोबर आहे हे तो सांगत बसायचा. त्यामुळं या Nilesh Chavanचा रोल पुढे आला. खरं तर हा Nilesh Chavan या कुटुंबाशी कनेक्ट कसा, तर मयुरी हगवणे यांनीच दिलेल्या माहितीनुसार नणंद करिश्मा हगवणे हिचा तो मित्र असल्याचं सांगण्यात येतं. शिवाय शशांक हगवणे, सुशील हगवणे यांच्या सोबत त्याचे काही व्यावसायिक संबंध देखील असल्याचं सांगितलं जातं. आता 17 मे रोजी नेमकं काय घडलं तो घटनाक्रम फार महत्वाचा. 16 मेला वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाला, अंत्यविधीचा कार्यक्रम उरकला. 17 मेच्या दरम्यान म्हणजे त्याच दिवशी हे सासू शशांक आणि म्हणजे सासू Lata, पती शशांक आणि ननंद करिश्मा यांना अटक झाली. सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे औंध रुग्णालयातनच पसार झाले, म्हणजे फरार झाले. 17 मे ते 29 मे या दरम्यान काय घडलं? 17 मेला सकाळी सकाळी राजेंद्र हगवणे यांची जी मुलगी आहे करिश्मा हगवणे, म्हणजेच वैष्णवीची ननंद, हिला कसपटे कुटुंबानं सकाळी सकाळी 7:30 वाजता फोन केला. कशासाठी? आमची मुलगी तर गेली, आता आमचं बाळ आम्हाला द्या. करिश्मानं त्यावेळी टाळाटाळ केली, पुढचे 2 दिवस निघून गेले. अर्थात तोपर्यंत त्यांना अटक झाली होती. म्हणजेच करिश्मा हगवणे, Lata हगवणे आणि शशांक हगवणे यांची पोलीस कोठडीत रवानगी झाली. आता इकडे कसपटे कुटुंबीय बाळाचा शोध घेत होतं, जे 16 तारखेनंतर त्यांना सापडलंच नव्हतं. मुळातच कसपटे कुटुंबातील मोहन कसपटे म्हणजे वैष्णवी हगवणेचे काका आणि तिचे मामा उत्तम भैरट यांनी करिश्माला फोन केला होता. त्यानंतर तिच्याशी काही संपर्क झाला नाही, कारण की त्यांना तर कोठडी झाली, म्हणजे अटकच झाली. आता त्याच दरम्यान 1-2 दिवस निघून गेल्यानंतर राजेंद्र हगवणेंचे मोठे बंधू जयप्रकाश हगवणे यांचा कसपटे कुटुंबियाला फोन गेला, म्हणजेच उत्तम भैरटांना फोन गेला, वैष्णवीच्या मामांना, की तुमचं बाळ असं असं या या व्यक्तीकडे आहे, त्या ठिकाणी त्याची हेळसांड होतीये, काळजी वाटते आम्हाला, तर तुम्ही त्या ठिकाणाहून ते बाळ घेऊन जा. 20 मे रोजी हे कसपटे कुटुंब, मामा, काका आणि आणखी काही माणसं ही निलेश चव्हाणचा शोध काढत त्याच्या घरी गेली. निलेश चव्हाण हा कर्वेनगरमधील औदुंबर पार्क या सोसायटीत राहतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर स्वतः जयप्रकाश हगवणे, जे राजेंद्र हगवणेंचे सख्खे बंधू आहेत, अर्थात त्या बाळाचे आजोबा झाले, त्यांनी असं म्हटलं त्या निलेश चव्हाणला की ते बाळ आमच्या ताब्यात दे, मी त्याचा आजोबा आहे. त्यावेळी निलेश चव्हाणनं कमरेला लावलेली बंदूक किंवा पिस्तूल तिचा धाक दाखवून मी तुम्हाला बाळ देणार नाही, मी तुम्हाला ओळखत नाही असं म्हणून धमकावून त्यांना घरातून हाकलून दिलं. आता हे सगळं घडलं 20 तारखेला. याच दरम्यान पोलीस स्टेशनला पण यांनी कुठेतरी जाऊन तक्रार घ्यावी म्हणून त्या ठिकाणी हातपाय पडले, पण त्या ठिकाणी त्यांची तक्रार घेण्यात आली नाही. मग मात्र 22 तारखेला म्हणजेच 22 मे रोजी कुण्यातरी एका अज्ञात इस्मानं कसपटे कुटुंबातल्या व्यक्तीला फोन केला आणि तुमचं बाळ असं असं आहे, तुम्ही वारजे हायवेवर या, तिथे तुम्हाला ते मिळेल आणि त्याचा ताबा घ्या. मग एक कुठली तरी गाडी आली फोर व्हीलर मधनं, ते बाळ त्या गाडीत यांच्या फोर व्हीलरमध्ये पाठवण्यात आलं. यांचा बाळाचा ताबा यांनी घेतला आणि संपूर्ण कसपटे कुटुंबाचा जीव भांड्यात पडला. आपली मुलगी तर गेली पण आपला नातू तरी आपल्याला मिळाला. आता या दरम्यानची जी तारीख येते ती म्हणजे 21 मे. बाळ मिळालं 22 मेला. 16 तारखेपासून हे बाळ 21 तारखेपर्यंत कुणाच्या ताब्यात होतं? कारण की निलेश चव्हाण तर 21 मेलाच फरार झाला, म्हणजे त्याच्या ताब्यात 16 मे ते 20 मे या दरम्यान हे बाळ असू शकतं. म्हणजे 16, 17, 18, 19, 20, 5 दिवस हे बाळ त्याच्या ताब्यात होतं. तर मग या दरम्यान या बाळाचा शोध पोलिसांकडून का घेण्यात आला नाही? याच दरम्यान जसं जयप्रकाश हगवणे यांनी कसपटे कुटुंबाला हे सांगितलं की हे बाळ अमुक तमुक व्यक्तीकडे आहे, मग हीच माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी त्या निलेश चव्हाणचा शोध का घेतला नाही, त्याला चौकशीला का बोलावलं गेलं नाही, हे सवाल उपस्थित होत आहेत. आता या सगळ्या दरम्यान आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे. वैष्णवी हगवणे हिची नणंद करिश्मा हगवणे आणि सासू Lata हगवणे या दोघींचेही मोबाईल काल याच्या घराची झाडाझडती घेतल्यानंतर याच्या तिजोरीत सापडले. मोबाईल कुणाचे? सासू आणि नणंदेचे. तिजोरीत कुणाच्या सापडले? निलेश चव्हाणच्या. तिजोरीत ठेवलेत मोबाईल. असं काय एवढं? म्हणजे काहीतरी आहे म्हणून ठेवलंय ना. तिजोरीत कोण काय ठेवतं? काहीतरी त्यामध्ये आहे स्पेशल एव्हिडन्स, आणि तो लपवण्यासाठीच हा प्रयत्न केला गेला असावा. आता मला काय प्रश्न पडलेत ते फार महत्वाचे आहेत. 17 ते 29 मे सासू, पती आणि ननंद यांना पोलीस कोठडी होती. 30 मे रोजी यांना न्यायालयीन कोठडी मिळाली.
म्हणजे 13 दिवस, 17 मे ते 29 मे, 13 दिवस हे तिघेही पोलीस कोठडीत होते. मग 13 दिवस सासू, नणंद आणि तो शशांक पोलीस कोठडीत असताना तुमचे मोबाईल कुठे आहेत, कुणाला दिलेत याची चौकशी पोलिसांनी केलीच नाही. म्हणजे नुसता पाहुणचारच केला की काय, चहा नाश्ता जेवण? अहो पोलिसी खाक्यात दाखवला असेलच ना. पोलीस कोठडीत एखाद्या संशयिताला का घेतलं जातं, तर त्याच्याकडनं तपास करायचा असतो, त्याची चौकशी करायची असते. या दरम्यान आता ह्या लेडीज आहेत तर अर्थातच लेडीज कॉन्स्टेबल असणार आहेत त्यांची चौकशी करायला. यांनी त्यांना तुमचे मोबाईल कुठे आहेत, कुणाकडे ठेवलेत हे दरडावून खडसावून विचारलं नसेल. मग हे विचारल्यानंतर त्यांनी तोंडच उघडलं नाही. तुमचे मोबाईल कुठे आहेत असं विचारल्यानंतर ते गप्प बसले. आणि 13 दिवस हे पोलीस कोठडीत होते, 17 मे ते 29 मे. मग एवढे दिवस हे पोलीस कोठडीत असताना देखील यांचे मोबाईल कुठे आहेत याचा शोध पोलिसांना लागलाच नाही आणि त्यांच्याकडनं वधवून घेताच आलं नाही. ये बात कुछ हजम नाही हुई. आता त्यांचे मोबाईल निलेश चव्हाणकडे असल्याची माहिती जर पोलिसांना मिळाली होती, कारण की पोलिसांनी तसं म्हटलंय, बुधवारी न्यायालयात तसं म्हणणं सादर केलेलं होतं, तर मग 17 मे ते निलेश चव्हाण फरार होण्यापूर्वी म्हणजेच 21 मे पूर्वी म्हणजेच 17 मे ते 20 मे या 4 दिवसांमध्ये निलेश चव्हाणला ताब्यात घेऊन त्याची चौकशी का केली गेली नाही, हे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्याला कुणी पाठिंबा दिला, त्याला कोण पाठीशी घातलं? आता निलेश चव्हाणच्या तिजोरीमध्ये Lata, करिश्मा यांचे मोबाईल आलेच कसे? कारण वैष्णवीचे मामा उत्तम भैरट, मोहन कसपटे यांनी 17 मे रोजी सकाळी करिश्माला फोन करून बाळाविषयी विचारलं होतं. म्हणजे त्या दिवशी सकाळी तिचा फोन तिच्याकडेच होता. मग याचाच अर्थ त्या दिवशी अटक होण्यापूर्वी तिचा व तिच्या आईचा असे दोघांचे मोबाईल निलेश चव्हाणकडे देण्यात आले नाहीत. हे कशावरून? आता त्याच्याकडे ते मोबाईल गेले कसे असावेत? कारण की 17 मेला सासरा आणि दीर हे दोघेही फरार झालेले आहेत. मग यांच्या मार्फत हे मोबाईल निलेश चव्हाणला देण्यात आले का? कारण की हेच दोघं बाहेर होते, तिघे तर अटकेतच होते. दुसरी गोष्ट, 17 मे ते 20 मे असे 4 दिवस हे दोन्ही मोबाईल याचा अर्थ त्याच्याकडे होते. तो फरार होण्यापूर्वी त्यानं हे मोबाईल त्याच्या तिजोरीत ठेवले आणि मग तो फरार झाला. आता 30 मे रोजी नेपाळ बॉर्डरवर त्याला अटक होते. 31 मेला त्याच्या घराची झाडाझडती होते आणि अखेर दोन्ही मोबाईल त्याच्याच तिजोरीमध्ये सापडतात. म्हणजेच 17 ते 30 मे 14 दिवस हे मोबाईल त्याच्या तिजोरीत, काय लोणचं घालायचं होतं का त्यांचं?
14 दिवस. मग या Nilesh Chavan विरुद्ध या दरम्यान लुकआउट नोटीस काढण्यात आली, स्टँडिंग वॉरंट काढण्यात आलं, मग सर्च वॉरंट का नाही काढण्यात आलं? जर पोलिसांना ही माहिती मिळाली होती की या दोघींचे मोबाईल या निलेश चव्हाणकडे आहेत, निलेश चव्हाण तर फरार आहे, त्याच्या विरोधात तुम्ही लुकआउट नोटीस जारी केली होती, त्याच्या विरोधात तुम्ही स्टँडिंग वॉरंट जारी केला होता, मग सर्च वॉरंट काढायला काय अडचण होती? सर्च वॉरंट काढलं असतं तर त्याच्या घराची झडती घेता आली असती आणि त्याच्या घराचा सर्च वॉरंट काढल्यानंतर त्याच्या घरात त्यांनी कुठं कुठं काय काय लपवलंय हे आपसुकच पोलिसांना हे सगळं सापडलं असतं आणि मोबाईल या 14 दिवसांमध्येच सापडले असते. मग एवढे 14 दिवस पोलीस काय करत होते आणि पोलीस कशाची वाट बघत होते? याचाच अर्थ जर तो 2 वर्षांनी सापडला असता तर 2 वर्षांनी त्याच्या तिजोरीतून मोबाईल बाहेर काढले असते का? काय म्हणतात पोलीस? नाही ना, ते त्याचा फेसलॉक होता आणि त्यामुळे निलेश चव्हाण हवा होता. अरे मग त्याचा फेसलॉक इकडे फेस येईपर्यंत लोकांच्या तोंडाला, त्याच्या मोबाईल तो येईपर्यंत, तो सापडेपर्यंत असंच ठेवलं असतं, म्हणजे त्याच्या तिजोरीतच ते मोबाईल पडून ठेवले असते. काहीतरी पुढची प्रक्रिया करता आली असती ना. या 14 दिवसात त्याच्या घरात सर्च वॉरंट काढून त्याच्या तिजोरीतून फेस लॉक केलं म्हणजे काय अगदी फायनल लॉक झालं काय ते? आणि खूप तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. त्याच्या तिजोरीतून मोबाईल सहज मिळवता आले असते, कारण की आता ते मोबाईल त्यातलं काही जे काही चॅट असतील, व्हिडिओज असतील, ऑडिओ क्लिप्स असतील, सीडीआर्स असतील, हे मॅन्युप्युलेट केले नसतील कशावरून, ते फॅब्रिकेटेड केले नसतील कशावरून, त्यात काही बदल डिलीट केले नसतील कशावरून, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला नसेल कशावरून? कारण की मुळातच 17 ते 20 त्याच्याचकडे मोबाईल होते आणि नंतर तो फरार 21ला झालाय, त्याच्या आधी त्यांनी मोबाईल तिजोरीत ठेवून टाकलेत. आता हे सगळे 2 वर्ष जर तो सापडला नसता तर 2 वर्ष त्याची वाट बघत बसले असते का पोलीस, की बाबा तू कधी येतोय, म्हणजे मग तुला कधी घरी नेतोय आणि मग तुझ्या घरातली कधी तिजोरी तुझ्या फेस लॉकनी खोलतोय आणि मग मोबाईल आम्ही हातात घेतोय म्हणून? शक्यच नाहीये. याचा अर्थ 100% कुठे ना कुठेतरी या दरम्यान पोलिसांनी हा तपासच करताना काहीतरी लूपहोल्स ठेवलेले आहेत, कारण की या दरम्यान 14 दिवसात 14 दिवस झाले मोबाईल त्या तिजोरीत पडून होते. या तिजोरीत पडून असलेल्या मोबाईलचा शोध घेणं गरजेचं होतं, कारण की जितक्या लवकर इव्हिडन्सेस हाती येतील तितक्या लवकर त्यातलं जे काही मटेरियल आहे ते सापडेल आणि जे खटला उद्या उभा राहणार, स्टँड होणार आहे, त्यासाठी ते फायद्याचं ठरेल. आरोपींविरोधात ते पुरावे वापरता येतील. पण ते जर मॅन्युप्युलेट केले गेले, ते जर माल इंटेन्शननी काहीतरी त्यामध्ये बदल केला गेला तर ते केवढ्याला पडेल. आता काय गॅरंटी आहे की ते जे मोबाईल 14 दिवस त्या तिजोरीमध्ये होते ते अगदी सेफ होते आणि त्यातलं काही डिलीट झालं नसेल, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला नसेल, कसं म्हणणार? या संपूर्ण प्रकरणात जर आपण विचार केला तर जवळपास 1 तास काल झाडाझडती त्याच्या घरची घेण्यात आली. त्यामध्ये एक लॅपटॉप, एक पेनड्राईव्ह, 3 मोबाईल सापडलेत. आता तिसरा मोबाईल कुणाचा आहे हे पोलिसांनाच माहिती, किंवा तो काही जेव्हा फॉरेन्सिकमध्ये जाईल आणि त्याची तपासणी होईल त्यावेळी ते कळेल. याचाच अर्थ यासोबत पासपोर्ट, त्याचा शस्त्र परवाना आणि पिस्तूल देखील जप्त करण्यात आली आहे. पण हे एवढं सगळं 14 दिवस पोलिसांना जर हे ठाऊक होतं की ते तिजोरीत त्याच्या मोबाईल, आणि मुळात Nilesh Chavan असा कोण राजेंद्र हगवणेंच्या इतका जवळचा व्यक्ती आहे की बाळही त्याच्याकडे दिलं, मोबाईलही त्याच्याकडे दिला, असं आहे काय? आणि ज्या अर्थी हे दोन्ही मोबाईल लपवून ठेवण्यात आले त्या अर्थी हे 100% आहे या मोबाईलमध्ये काहीतरी असलं पाहिजे. Lata हगवणे, karishma हगवणे यांनी एकतर या तिला मारहाण करताना, वैष्णवीला छळताना त्या दरम्यान त्यांना काहीतरी त्यांचे ऑडिओ क्लिप्स असतील, त्यांचे फोन्स असतील, CDRs असतील, हे सगळं काही त्यामध्ये असणार आहे. आणि त्यांनी त्याच्या विश्वासू माणसाकडे दिलं. याचा अर्थ विश्वासू माणूस त्यांचा Nilesh Chavanच होता, दुसरं कोण? कारण की प्रत्येक वेळी वाद यांच्या घरातला आणि मिटवायला कोणाला बोलवायचे? Nilesh Chavanला. असा कोण हा होता यांच्याशी, असं काय रिलेशन होतं या माणसाची? मुळातच त्याचा रेकॉर्ड ऑलरेडीच आधी खराब आहे, मग अशा माणसाला यांनी जवळच का केला होता? त्यामुळं हा सगळा प्रकार एकतर समोर यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जनक हगवणे म्हणजे वैष्णवीचं बाळ त्याच्याकडेच होतं, ही माहिती पोलिसांना दिली जाऊन सुद्धा त्या बाळाचा ताबा त्याच्याकडून का घेतला गेला नाही? कसपटे कुटुंब 20 तारखेला स्वतः माणसं जाऊन आली सर्वसामान्य, पोलीस का नाही जाऊ शकले त्याच्या घरात त्यावेळी? पोलिसांनी बाळाचा शोध घेण्यात टाळाटाळ का केली? नंतर 22 मे रोजी हे बाळ कसपटेंच्या ताब्यात आलं, म्हणजे 16 ते 21 मे 6 दिवस हे बाळ बेपत्ता असून देखील पोलिसांनी त्याचा शोध का घेतला नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत, हे अत्यंत महत्वाचं आहे. हे जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत काहीही समजणार नाहीये. कारण की मुळातच या प्रकरणामध्ये हा जो Nilesh Chavan आहे हा एक तर आधीच फ्रॉड माणूस, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. 2018ला 3 जून 2018ला याचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर जानेवारी 2019 मध्ये यांनी याचे रंग दाखवायला सुरुवात केली. त्यांनी स्वतःच्याच बेडमधील सिलिंग फॅनला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय त्याच्या पत्नीला आला होता.
तिनं त्यावेळी त्याला विचारलं, त्यांनी उडवडवीची उत्तर दिली, उडवून लावलं. नंतर फेब्रुवारीमध्ये देखील एअर कंडिशनला काहीतरी अडकवल्याचा संशय तिला आला, तिने परत त्याला विचारलं, परत त्यांनी उडवून लावलं. पण एक दिवस त्याचा लॅपटॉप त्याच्याच बायकोच्या हाती सापडला आणि त्यात तिनं जे पाहिलं ते पाहून धक्का बसला तिला. कारण त्या लॅपटॉपमध्ये म्हणजे आता काय सांगायचं, म्हणजे जे शारीरिक संबंध ठेवले जायचे त्याचा व्हिडिओ, अक्षरशः त्याचा व्हिडिओ त्या लॅपटॉपमध्ये सेव्ह केला होता आणि ते व्यवस्थित रेकॉर्ड व्हावं यासाठी बेडची लाईट सुरू ठेवायचा हा पट्ट्या. म्हणजे काय विकृत मानसिकता होती याची. इतकंच नव्हे, त्याच्या पत्नीला त्या लॅपटॉपमध्ये अन्य कुठल्या तरी मुलींचे देखील असेच आक्षेपार्ह अवस्थेत असलेले व्हिडिओ आढळून आले. मग मात्र हद्द झाली. मग मात्र यावेळी जेव्हा त्याला कळालं की हिने आपला लॅपटॉप ओपन केला आहे, तेव्हा त्यानं तिला चाकूचा धाक दाखवून धमकावलं, तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. शेवटी छळाच कंटाळून तिनं त्याच्या आई वडिलांना सांगितलं, म्हणजे तिच्या सासू सासऱ्यांना, तर त्याने उलट तिला छळायला सुरुवात केली. मग मात्र शेवटी तिला घर सोडण्याशिवाय पर्याय नव्हता. शेवटी अखेर तिनं घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि 14 जून 2022 ला तिनं रीतसर गुन्हा दाखल केला. पण विशेष आहे, गुन्हा दाखल होऊन सुद्धा त्याच्यावर कारवाई काहीच नाही. पुणे सत्र न्यायालयानं त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता, तरी देखील पोलिसांनी त्याला अटक केली नाही. शेवटी ते प्रकरण मुंबई हायकोर्टातून त्याला अटकपूर्व जामीन मंजूर झाला आणि आता ते प्रकरण ती केस चालू असेल. म्हणजे एकंदरीत हा जो कोण विकृत स्वरूपाचा Nilesh Chavan आहे, या Nilesh Chavanना आपल्या पत्नीला सुद्धा या सगळ्या नको त्या घाण विकृत जाळ्यात ओढलंय. म्हणजे याच्याकडे असे कितीतरी अगणित आक्षेपार्ह व्हिडिओज असले पाहिजेत, कारण की जेव्हा आता त्याला अटक झालेली आहे त्यात सुद्धा तो कुठल्या तरी एका घटस्फोटित मैत्रिणीच्या सोबत फिरत होता. तिला घेऊन तो गेला फिरायला, चल फिरायला जाऊ म्हणून, आणि ती देखील चल फिरायला म्हणून गेली. आणि परत जेव्हा चौकशी झाली तेव्हा काय म्हणतेय, नाही मला हे काही माहीतच नव्हतं, त्यांनी काय कांड केले मला माहीतच नव्हतं. पण त्यानं तिच्याच मोबाईलवरून जेव्हा एखाद्या जवळच्या व्यक्तीला त्यावेळी फोन केला ना, त्यावेळी त्याचं लोकेशन कळालं आणि मग पोलिसांची सूत्र हलली. आता यावेळी फक्त पोलिसांना त्यांनी एक महत्वाची माहिती दिली की तो दिल्लीवरून गोरखपूर या ट्रॅव्हल बसनी प्रवास करायला गेलेला आहे, एवढं नक्की त्यांना सापडलं. शेवटी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्या ट्रॅव्हल्स मधला सीसीटीव्ही फुटेजचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला.
आणि मग पोलिसांनी आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यावर कायम बारकाईने लक्ष ठेवलं गेलं होतं आणि शेवटी याच दरम्यान त्यानं जवळच्या काही व्यक्तींना फेस टाइम कॉल केला आणि त्यामुळं निलेशच्या मोबाईलचा IP address trace झाला आणि पिंपरी चिंचवड पोलिसांनी संबंधित पोलीस स्टेशन्सना, मग नेपाळ बॉर्डरवरचे असतील किंवा नेपाळचे असतील, त्यांना फोन करून पूर्णपणे त्याचा पत्ता शोधून काढला आणि तो ज्या लॉजवर राहत होता त्याच लॉजवर सकाळी सकाळी त्याच्याच रूमचा दरवाजा उघडून त्याच्या समोर गेले. त्याला 2 मिनिटं काही कळलंच नाही. समोर पोलीस पाहून तो पूर्णपणे म्हणजे हँगच झाला आणि शेवटी त्याच्या मुसक्या आवळून त्याला पुण्यामध्ये आणण्यात आलं. आता असा जो व्यक्ती म्हणजे फरार होताना सुद्धा किती माइंडसेटनी चालला होता तो. असं म्हटलं जातं की त्याच्या बहिणीचा एक दाजी जो आहे, त्याच्या बहिणीचा दाजी तो काहीतरी पोलीस अधिकारी आहे वगैरे, आणि त्यामुळे त्याला पोलीस कसा तपास करतात, त्यात काय लूपहोल्स आहेत, काय अडचणी असतात, हे सगळं त्यांनी डोक्यात ठेवलेलं आहे. त्यामुळे त्याला माहिती आहे कसं करायचं, म्हणून त्यांनी पूर्णपणे कॅशमध्ये व्यवहार केले, अजिबात बँकिंग सर्व्हिस वापरली नाही, कुठलं कार्ड वापरलं नाही, डेबिट कार्ड नाही वापरलं, काहीच नाही वापरलं त्यांनी. याचाच अर्थ एवढं शातीर दिमाग या निलेश चव्हाणचा हा आणि त्यात विकृत अशा व्यक्तीचा या कुटुंबाशी काय संबंध? बर त्याच्याकडे बाळ देण्यात काय प्रॉब्लेम आहे? त्याला बाळ का दिलाय? एवढंच नव्हे, त्याला बाळ पण दिलंय आणि मोबाईल पण दिलंय. बाळ पण सांभाळ, मोबाईल पण सांभाळ. बाळ ठेवलं स्वतःजवळ आणि मोबाईल ठेवले तिजोरीत. असं काय आहे? अहो तुम्ही ज्या अर्थी मोबाईल लपवले त्याच अर्थी या मोबाईलमध्ये काहीतरी आहे, हे पूर्णपणे क्लिअर होत आहे. आणि 14 दिवस, 13-14 दिवस पोलीस कोठडीत असून सुद्धा तुम्हाला त्या नंदेकडून आणि सासूकडून हे वधवून घेता आलं नाही. पोलिसांचे फेल्युअर आहे की तुमचे मोबाईल कुठे आहेत म्हणून. जर त्यांनी त्यावेळी तोंड उघडलं असतं आणि नाव सांगितलं असतं तर तुम्ही निलेश चव्हाणच्या घरी जाऊन त्याला अटक करू शकला असतात, कारण की 20 तारखेपर्यंत तो इथंच होता. म्हणजे हे सगळं जे प्रकरण आहे यामध्ये अतिशय पारदर्शकपणे आणि बारकाईनं काम करणं अत्यंत गरजेचं आहे. जितकं पोलीस चांगल्या पद्धतीनं याच्यात आणखी इन्व्हॉल्वमेंट करतील, तपास यंत्रणा आणखी पुढे जाईल, तेव्हा याचे सगळे खुलासे येतील. आणि आता तर शशांक, राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे आणि हा Nilesh Chavan या तिघांना समोरासमोर बसूनच चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे यातनं बरेचसे खुलासे होण्याची शक्यता आहे. शेवटी या तिघांनाही आता 3 जून पर्यंत पोलीस कोठडी आहे. त्यामुळे Nilesh Chavan, राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या तिघांच्या समोरासमोरील चौकशीमधून नेमका आता बाहेर काय येणार आहे, त्यातून नेमकी काय माहिती हाताला लागणार आहे, ही अत्यंत महत्वाची आहे. कारण या सगळ्या ह्याच्यात जर विचार केला तर हा एक बांधकाम व्यावसायिक, पोकलेन मशीनचा व्यवसाय करणारा, शिवाय करिश्मा हगवणेशी याची मैत्री, शिवाय शशांक आणि या सगळ्या वैष्णवी यांच्या कौटुंबिक वादात देखील हा सहभागी होता. त्यामुळं राजेंद्र हगवणेच्या कुटुंबात जेव्हा हा प्रकार घडला तेव्हा पहिल्यांदा हा समोर कसा काय आला, याच्याकडे बाळ कसं काय देण्यात आलं, याला कोणताही पालकत्व याच्याकडे नाही तरी याला बाळ सांभाळण्याचा अधिकार यांनी दिला कसा, याच्याकडे मोबाईल का ठेवले गेले, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाली पाहिजेत. कारण मोबाईल कुणाचे, सासू आणि नणंदेचे वैष्णवीच्या, आणि ते कुणाच्या तिजोरीत, या निलेश चव्हाणच्या, याचा संबंध काय आहे? त्यामुळे हा संबंध जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत या प्रकरणातला धागा जुळवता येत नाही. आता ही कडी तर सापडलेली आहे, हा निलेश चव्हाण जो बोंबलत फिरत होता तो तर सापडला. आता निलेश चव्हाणनं जे काही उद्योग केलेत, तिजोरीमध्ये मोबाईल ठेवणे, लॅपटॉप, यात काय काय सापडतंय यावरनं क्लिअर होणार आहे की मोबाईल तर सासू नंदेचे, चव्हाणच्या तिजोरीत कसे. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.